मंडळी, हे आपले वाघ वखर चली बा, खताचा दुसरा डोस चली टाकणं. हे आपली कपाशी, इकडे सोयाबीन. तर मंडळी, यंदा जर सरकारना कमीत कमी 10 ते 12 हजार रुपये क्विंटल कापसाला भाव दिला तरच कपाशी पुढं लावणार आहे आपण, नाहीतर अजिबात एक दाणा सुद्धा लावणार नाही. तिकडे तुम्ही भोंगळे न उघडे हिंडले चालते, आम्हाला गरज नाही. डायरेक्ट दन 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 सोयाबीन टाकून देणार, मक्का टाकून देणार, मस्त आरामात राहणार. अहो काय खरंय, इथं कपाशी लावून अन दिवसभर मर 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 करावं लागते, लय अवघड आहे. तरी कापसाला तर पाहिजे तसा भाव भेटत नाही. अहो मरमर करावं लागते हो जीवाची, तरी पण हे कापसाला भाव भेटत नाही. आपण हेच ठरवलंय, तुम्ही पण असंच करा. जर कापसाला योग्य तो भाव भेटला तरच कापूस लावा, नाहीतर अजिबात कापूस लावायचा नाही. मग ते त्याचं पाहत बसन काय करायचं तर.